yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. मोहोळमध्ये आग्यामोहोळ तर माढ्यात आमदार बबनदादांच्या घरातच राडा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यासाठी अवघे 10 ते 12 दिवस शिल्लक राहिले आहेत. अशातच एकमेकांची उणीधुणी काढणे आणि भाऊबंदकीतला वाद उफाळून येऊ लागला आहे. मोहोळ मतदारसंघात अजितदादांच्या गटाचे माजी आमदार राजन पाटील आणि उमेश पाटील या दोघांमधील राजकीय वैर अख्खा जिल्हा पाहत आहे. Maharashtra राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी राजन पाटील यांची नियुक्ती झाली आहे. तर ही नियुक्ती म्हणजे सहकाराची चेष्टा असल्याचा आरोप उमेश पाटलांनी केला आहे. राजन पाटलांच्या साम्राज्याला धक्का लावण्याचे काम उमेश पाटलांनी सुरू केले आहे. त्यामुळे दोन पाटलांतील तमाशा जिल्हावासीय पाहत आहेत. दुसरीकडे शेजारच्याच माढा तालुक्यामध्ये आमदार बबनदादा शिंदे यांच्या कुटुंबातील काका पुतण्यांचा वाद उफाळून आला आहे. धनराज शिंदे यांनी आमदार बबनराव शिंदे यांच्यावर टीका केली आहे. रणजित शिंदे यांच्याकडे 10 पदे आहेत, पण त्यांचे कार्य संपूर्ण तालुक्याला माहीत आहे. काहीही झाले तरी मी त्यांच्या विरोधातच उभा राहणार असा निर्धार धनराज शिंदे यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे मोहोळमध्ये राजकारणाचे आग्यामोहोळ आणि माढा तालुक्यातील राडा चांगलाच तापू लागला आहे. ना हरकत प्रमाणपत्र न घेता शुभर आर्ट गॅलरीचे बांधकाम सुरू. पुरातत्व विभागाने Solapur महापालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे पाठवले पत्र. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या Solapur आतील विमानतळाचे सकाळी 12 वाजता करणार लोकार्पण. पश्चिम Maharashtra पद्मशाली संघाचे उद्या Solapur आतील बोंबड्याल मंगल कार्यालयात होणार अधिवेशन. सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते होणार उद्घाटन. छत्रपती संभाजीनगरात कार्यरत असताना नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत कोट्यावधींचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी Solapur आत आत्माचे संचालक म्हणून कार्यरत असलेल्या शीतल चव्हाण यांचे शासनाने केले निलंबन. हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज, Maharashtra त रविवारनंतर ओसरणार पावसाचा जोर.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
अमरावती जिल्ह्यातील कन्हान या ठिकाणी होणार राज्यातील पहिली महिला MIDC, उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. राज्यातील अधिकाऱ्यांच्या 31 जुलैपूर्वी बदल्या न केल्यामुळे राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना केंद्रीय मुख्य निवडणूक आयोगाने मागितले स्पष्टीकरण. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने मंगळवारी मुंबईतील आझाद मैदानावर होणार मोर्चा. Solapur आतून 1000 चर्मकार बांधव सहभागी होणार. Solapur आतील सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये 29 सप्टेंबर रोजी होणार राज्यस्तरीय कराटे स्पर्धा. पाऊस बंद झाल्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग अवघा 6000 इतका ठेवला. धरणात 121 TMC इतका पाणीसाठा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या विरोधात इलेक्ट्रॉल बॉन्डद्वारे खंडणीच्या आरोपाखाली FIR दाखल करण्याचे बंगळुरूच्या विशेष न्यायालयाचे आदेश. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला मुलींचा आदर करायला शिकवलं तर 80% महिलांवर होणारे अत्याचार थांबतील, खासदार प्रणिती शिंदेंचं मत. आदित्य ठाकरेंच्या युवा सेनेने मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत 10 पैकी 10 जागा जिंकल्या, ठाकरे गटाकडून जल्लोष. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या नागपुरातील ऑक्सिजन बर्ड पार्कचे आज होणार लोकार्पण.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
देवेंद्र फडणवीस म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आजपर्यंत राज्यातील 1 कोटी 90 लाख बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा. पोर्शे प्रकरणाला जबाबदार व्यक्तींची मदत करतो, तुला सत्तेची मस्ती चढलीय, तुझा निवडणुकीत बंदोबस्त करतो, शरद पवारांचा आमदार सुनील टिंगरेंना इशारा. देवेंद्र फडणवीसांना Z+ सुरक्षा द्यावी, आमदार रोहित पवार यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली मागणी. कला अकादमीच्या कामात घोटाळा, श्वेतपत्रिका काढा, कलाकारांची मागणी, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप. 3 वेळा स्मरणपत्र पाठवूनही अधिकाऱ्यांच्या बदल्यांबाबत सूचना का पाळल्या नाहीत, निवडणूक आयोगाचे राज्य सरकारवर ताशेरे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
खासदार बजरंग सोनवणे यांना न्यायालयाची नोटीस. सोनवणे यांच्या निवडीला आव्हान देणाऱ्या याचिकेवर 4 आठवड्यात उत्तर देण्याचे आदेश. मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाचा शरद पवारच पहिला राजकीय बळी ठरतील, प्रकाश आंबेडकरांचे विधान. मुख्यमंत्री पदाच्या दाव्याबद्दल महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांच्या सक्त सूचना, सार्वजनिकरित्या वक्तव्य न करण्याचे आदेश. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात येणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. प्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेता जयम रवी याने पत्नीसोबत घटस्फोटाची सोशल मीडियावर केली घोषणा.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.